सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. की आजचा व्लॉग असा आहे की ज्या व्लॉगची तुम्हाला मी खूप वाट बघायला लावली, पण काही कारणं असतात, घरातली कामं असतात, त्याच्यामुळं हा व्हिडिओ लेट होत चालला होता. पण म्हटलं आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे आणि आज फायनली सांगून टाकूयात आपल्या यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटबद्दल. आणि जो काही माझा थोडासा छोटाच म्हणा प्रवासाबद्दल, तर कोणतीही गोष्ट ही सहज शक्य नसते आणि माझ्या तर बाबतीत तसंच आहे की खूप प्रयत्न आणि खूप ताकद लावावी लागते. पण मी प्रयत्न आणि ताकद जेवढी लावते ना, त्याच्या बदल्यात मला आजपर्यंत मी जे पण काही शिकले, ज्या पण क्षेत्रात उतरले, त्याच्याकडून मला फळ मिळालं नाही असं झालेलं नाही. त्यामुळं ह्यातून सांगायचा एकच उद्देश आहे, तुम्ही पण कुठलीही गोष्ट करत असाल, प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते. कोणाला यूट्यूबवरून पैसे कमवायचे असतील, कोणाला काही क्लासेस घेऊन कमवायचे, म्हणजे क्षेत्र कोणतंही असो, आपले प्रयत्न आपण 100% करत राहायचं. आणि 100% ज्यावेळेस आपण प्रयत्न करतो ना, त्यावेळेस हारलं तरी दुःख वाटत नाही. दुःख केव्हा वाटतं? जेव्हा प्रयत्न न करता आपण हारतो तेव्हा दुःख वाटलं पाहिजे. पण आपले 100% देऊन सुद्धा आपण हारलो ना, तर त्या हारण्याचं दुःख मानून घ्यायचं नाही. कारण आपल्याला एक गिल्ट किंवा दुःख नसतं की आपण आपले 100% प्रयत्न केलेले नाहीत. तर माझा यूट्यूबचा प्रवास आहे ना, तो जवळजवळ 4 वर्षाचा आहे आणि माझं पहिलं पेमेंट येण्यासाठी जवळजवळ 4 वर्ष गेले. काही जणांचं असं असतं की 2-3 महिन्यात सुद्धा यूट्यूबचं पेमेंट येतं, पण त्या संख्येमध्ये मी नव्हते असं म्हणेन. आणि तेवढी वाट बघितली म्हणून आजपर्यंत पेशन्स धरले. 4 वर्षाची वाट बघितली म्हणून तो दिवस बघायला मिळाला. जर अगोदरच इकडून कल्टी मारली असती यूट्यूबवरून तर हे दिवस बघायला मिळाले नसते कदाचित. खरं सांगायचं तर यूट्यूबचा यू सुद्धा मला माहीत नव्हतं असं म्हटलं तरी काही त्यात वावगं ठरणार नाही बरं का. मला जर यूट्यूबचं मार्गदर्शन केलं असेल तर माझा एक दहावीतला मित्र होता. त्यानं असंच आमचा दहावीतला ग्रुप, त्या काळात असं क्लासमध्ये कोणी एकमेकांना बोलत वगैरे नव्हतं. अचानक आमचा एक दहावीच्या मुलांचा आणि मुलींचा एक ग्रुप व्हॉट्सअपवरती तयार झाला आणि त्या ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर आमच्या सगळ्यांचे व्हिडिओ कॉल वगैरे ग्रुपचे चालायचे. त्यानंतर क्लासमधल्या सगळ्या मुलांना माहीत होतं किंवा मुलींना पण माहीत होतं की मी रांगोळी किंवा कलेमध्ये मला खूप आवड आहे, कुठल्याही क्षेत्रात कसं आहे ते त्यांना माहीत होतं. मी शाळेत शक्यतो रांगोळ्या वगैरे कुठला कार्यक्रम वगैरे असला की काढण्यात माझा सगळ्यात सहभाग असायचा. तर त्या मित्राचा अचानक आमचं म्हणजे असं नेहमी बोलणं चालायचं कॉन्फरन्सवरती. त्यावेळेस तो म्हटला की तू यूट्यूब का करून बघत नाही. अक्षरशः मला त्यावेळेस असं झालं की आता कसं करणार ते. पण त्यानंतर त्यानं थोडंफार मला माहिती दिली. खरं तर मी आभारी आहे त्या माझ्या गोड मित्राची, तो म्हणजे प्रशांत. तर जेव्हा कधी व्हिडिओ बघेल त्यावेळेस प्रशांत नक्की कमेंट कर या व्हिडिओच्या खाली. तर त्यानं खरं तर हा मार्ग दाखवला, कारण मार्ग दाखवणाऱ्याचे सुद्धा आभार मानता आले पाहिजेत आणि त्याच्या तोंडून वदवून घेणार आहे ते माझे स्वामी. आणि अशा पद्धतीनं माझा यूट्यूबचा प्रवास मस्त असा चालू झाला. आणि त्याच्या अगोदर मी शिवण क्लास करत होते, ब्लाऊज शिवत होते. म्हणजे अक्षरशः असं बसून राहायची इच्छा नव्हती. काहीतरी आपल्या संसाराला आपल्याकडून थोडीशी मदत व्हावी असा नेहमी एक हेतू असायचा चांगला. आणि स्वतः बिझी राहावं, ॲक्टिव्ह राहावं. आपण थोडं बिझी राहिलो तर आपल्याला पण जगात काय चाललंय किंवा काय आहे त्या गोष्टींची माहिती पडतो. आणि आपण जर त्याच त्याच गोष्टी करत बसलो तर आपण ह्यातच गुरफटून जातो आणि आपलं आयुष्य जगायचं सोडून देतो. तर ब्लाऊज शिवत होते, केकचे क्लासेस घेत होते. तुम्ही जर माझ्या व्हिडिओ जुन्या पाहिल्या नसतील तर जवळजवळ 100 व्हिडिओ तर त्याच असतील केक संदर्भात वगैरे, तर ते करत होते. अचानक त्यांना हा मार्ग सांगितला आणि नंतर म्हणजे अशी माहिती घेत गेली यूट्यूबवरूनच की व्हिडिओ अपलोडिंग कसा करायचा, काय करायचा. किंवा माझे एक सासरे आहेत, त्यांना शाळेमुळं त्यावेळेस लॉकडाऊन होतं आणि शाळेमुळं त्यांना ऑनलाईन क्लासेस वगैरे घ्यावे लागत होते. त्यावेळेस ते पण अपलोडिंगचं वगैरे त्यांना बरंच ट्रेनिंग झालं होतं, त्यांना विचारलं. नंतर यूट्यूबचे एवढे सगळे ज्यावेळेस आपण क्रायटेरिया पूर्ण करत जातो, म्हणजे 1000 सबस्क्रायबर म्हणा किंवा 4000 तास वॉच टाईम म्हणा, त्यावेळेस ईमेल येत राहतात, माहिती भरावी लागते. तर बऱ्याच गोष्टी समजायच्या नाहीत आणि समजल्या तर आपण चुकून काही माहिती चुकली किंवा काय झालं तर याचं काय होईल याची एक भीती फार मोठी असायची मनामध्ये. तर माझे चुलत दीर वगैरे असे सगळे मला सपोर्ट करायचे आणि काही विचारलं तर सांगायचे की वहिनी हे असं असं आहे म्हणून. आणि माझे जी छोटं बाळ तुम्ही व्हिडिओमध्ये आलेलं मुलगी पाहत असाल, आमची पिहू, तर तिचे पप्पा आणि मी किंवा आमचे आहो, त्याच गोष्टी मी विचारायचे आणि मला सगळेजण सांगायचे की वहिनी हे असं असतं, वहिनी ते तसं असतं. तर अशा पद्धतीनं 4 वर्षाचा काळ गेला आणि 4 वर्षाच्या काळामध्ये माझ्याकडून असं झालं की मला कंटिन्यू व्हिडिओ टाकणं झालं नाही. काही वेळेस तब्येतीची मेजर प्रॉब्लेम्स असायचे आणि काही वेळेस नाही मूड व्हायचा की व्ह्यूज कमी येतात बाबा, किंवा पाहिजे तसं आपण एवढा वेळ घालवतोय त्याच्यासाठी तर त्याचं बेनिफिट्स काही नाही आहे, ह्या दृष्टीनं नको वाटायचं व्हिडिओज अपलोड करायला. त्यानंतर दुसरं कारण असं होतं की एकदा एका स्टेजला असं झालं की खूप व्हेरिफिकेशन झालं, 1000 सबस्क्रायबर झाले, 4000 वॉच टाईम झाला आणि त्याच्यानंतर असं झालं की माझे वडील देवाघरी गेले. त्याच्यानंतर एक 3 ते 4 महिन्याचा माझा व्हिडिओ टाकण्यासाठी माझ्या मते गॅप पडला. तो काळ म्हणजे आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट काळ होता माझ्यासाठी. कारण असं झालं होतं की 2 माणसाच्या आयुष्यात आता उरली होती की जी सपोर्ट करत होती चांगल्या पद्धतीनं मला, मग ती कोणतंही मी क्षेत्र निवडू द्या तर तू कर म्हणायची, मला विरोध कधीच दर्शवत नव्हती. त्याच्यामध्ये एक होते आहो आणि एक होते माझे वडील. तर त्यानंतर माझी अवस्था तुम्ही वडील गेल्यानंतर समजू शकता की काय असेल. तर खरं तर सांगेन, रील काढणं यूट्यूब काढणं, पैसे कमवण्यासाठीच प्रत्येकजण करत असतो, पण मी पैसे कमवणे प्लस मला कुठं तर गुंतवून घ्यायचं होतं, सगळ्या विचारातून बाहेर पडायचं होतं. कारण आत्तापर्यंतचं वातावरण किंवा जी पण आयुष्यात गोष्टी झाल्या त्या फार निगेटिव्ह, म्हणजे आपण असं असतं ना, लग्ना अगोदर मुलीचं एक विचार असतो की आपली अशी फॅमिली असेल, असं असेल, तसं असेल, त्याच्या विरोध सगळ्या गोष्टी आयुष्यात आलत्या. मला त्या गोष्टी तुमच्याशी शेअर नाहीत करायच्या, निगेटिव्ह मला तुम्हाला काहीच द्यायचं नाही माझ्या फॅमिलीला. तर त्यामुळं मला वडिलांचा एक असा इतका मोठा भक्कम सपोर्ट होता की मला ते कधीच बोलले नाही तू काही शिकतीये. मी पार्लर शिकले, केकचे क्लास म्हणजे शिकले, दुसरीकडून शिकले, शिवण क्लास शिकले. माझ्या वडिलांचं एक असायचं, तू शिक, तू कर. आणि त्यांचं असं असायचं की बाईच्या जातीला कधी कुठली वेळ येईल सांगता येत नाही, त्यामुळं बायकांना काही ना काही येणं, त्यांनी करणं फार गरजेचं असतं. हे त्यावेळेसचे त्यांचे विचार होते खरं तर. आणि त्यांनी मला पण माझ्याकडे महिन्यातून 3-4 वेळा यायचे, पण त्यांचं असं कधीच तोंडून आलं नाही की हे करू नको, ते कशासाठी करते, कधीच नाही. मला त्यांचा विरोध हा प्रकार माझ्या आयुष्यात कधीच विरोध मला कुठल्याच गोष्टीत त्यांनी विरोध केला नाही किंवा तू हे चुकीचं करतेय किंवा मी पण चुकीचे निर्णय घेतले नाहीत, पण त्यांनी मला कधीच विरोध केला नाही. त्यांचं एकच असायचं, तू कर, तू शिक, करत राहा. एक गोष्ट करून आता चालत नाही, दोन्ही दोन दोन तीन तीन गोष्टी येणं गरजेचं आहे. आणि जेवढं तू पैसा कमवण्याचं एखाद दुसरं साधन असेल तर चांगलंच आहे, असा त्यांचा नेहमी सपोर्ट असायचा. तर तो एक मोठा सपोर्ट माझ्या आयुष्यातून एकदम अचानक गेला होता. त्यानंतर पण आहोंचा मात्र सपोर्ट असायचा प्रत्येक ठिकाणी. तर जसं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एक यशस्वी स्त्री असते, तसं माझ्या मागं माझ्या आहोंचा सपोर्ट होता. कारण बरेच जण असतात आपण यूट्यूबवर आल्यानंतर की सपोर्ट सगळेच करतील असं नाही, बरेच जण विरोध करतात. पण माझ्या आहोंचं असं होतं, एक दिवस जरी मी व्हिडिओ नाही टाकला तर त्यांचं असं असतं की काय करतीये तू, व्हिडिओ का टाकला नाही, 2-3 दिवस झालं. म्हणजे ते तसं असतं. कारण माझ्या मते की एखाद्या स्त्रीला जर पुढं जायचं असेल तर तिच्या नवऱ्याचाही तिच्यावरती तेवढा विश्वास असणं आणि ती जी काय करते त्याच्यासाठी सपोर्ट असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर त्यामुळं सुद्धा मी आहे इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तर आहेत इथं त्यांच्या हजेरीत, म्हणजे उपस्थितीनं मला सपोर्ट करणारे माझ्या 2 गोड मुली, माझी सगळी फॅमिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहिले नसते तर मला हे यूट्यूबचं पेमेंट बघायलाच मिळालं नसतं खरं तर. आणि इतका आनंद झाला ज्या दिवशी कळलं की यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं. यूट्यूबमुळे बऱ्याच गोष्टी मिळाल्या. मी पैशाला बिलकुलच आता व्हॅल्यू देत नाही असं म्हणणार नाही, परंतु माणसांपुढं माझ्या मते पैसा आणि माणूस विचारलं तर मी म्हणेन की माझ्यासाठी महत्त्वाची माझ्या आयुष्यातली ही गोड माणसं आहेत. तर पैसा किती आला ह्याच्यापेक्षा मला यूट्यूबमुळे छान मैत्रिणी भेटल्या आणि पल्लवीसारखी तिचा सुद्धा चॅनल आहे, तर तिच्यासारखी गोड मैत्रीण पण मला भेटली यूट्यूबमुळं. कसं असतं माहिती आहे का, एकमेकाला सांगणं, आपल्याकडं जे आहे ती प्रामाणिकपणे सांगणं. आणि आत्ताच आमची जस्ट ओळख झाली 2-3 महिन्यापूर्वी आणि तिनं मला कोणती जरी अडचण आली ती अगदी मला मनमोकळेपणाने कोणताही शंका संशय न ठेवता पण ती मला सांगते. त्यामुळं अशी प्रांजळ मनाची माणसं जी आयुष्यात यूट्यूबमुळे आलेत ना त्याचा जास्त आनंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आहोंचा सपोर्ट होता म्हणून मी इथपर्यंत आले खरं तर. आणि यूट्यूब हे जर घरी बसून तुम्हाला कमवायचं असेल, तुमच्या मागं घरातला मुलांचा, जॉईंट फॅमिलीचा जर खरंच जबाबदारी असेल आणि काय करू पाहत असेल ना, यूट्यूब हे छान क्षेत्र आहे. फक्त तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावी लागते. पैसे येतात, पण एवढं सांगते की प्रत्येक महिन्याला येतीलच असं नाही, ते सगळं व्ह्यूजवरती डिपेंड आहे. पैसे मिळवायसाठीच प्रत्येक गोष्टी करून चालत नाहीत, काही वेळेस आपल्याला कशातून समाधान मिळते ते पण बघितलं पाहिजे. आणि जर तुम्ही निवडला आणि तुमचे 100% प्रयत्न देत राहिला सगळ्या गोष्टीचा विचार सोडून, तर तुम्हाला नक्की पैसे मिळायला चालू होतात. आणि तुम्हाला प्रत्येक मंथला पैसे येतीलच असं नाही, कधी 2 महिन्याला येतील, कधी 3 महिन्याला येतील, पण पैसे मात्र येतात. माझा सुद्धा यूट्यूबकडून पैसे मिळतात याच्यावरती बरेच जण आजूबाजूचे बोलले, व्हिडिओ यूट्यूबवरती बघितला की खरं वाटायचं आणि आजूबाजूचे बोलले की मला विश्वास नाही वाटायचा. पण ज्या दिवशी माझं पेमेंट माझ्या अकाउंटवरती आलं त्या दिवशी मला ना की कोणाला सांगू आणि कोणाला नाही असं झालं. स्वामींना तर सगळ्याच गोष्टी माहिती असतात, त्यांच्याकडूनच सगळ्या गोष्टी येतात, आपण त्यांना सांगणारे कोण. पण मला त्यांना ती गोड बातमी अगोदर अक्कलकोटला जाऊनच द्यायची होती आणि नंतर हा व्हिडिओ अपलोड करायचा होता, म्हणून हा व्हिडिओ मी आत्ता अपलोड करते. तर जास्त तुम्हाला न ताणवता एक गोष्ट सांगते, यूट्यूबचं पेमेंट किती आले राहिले त्याच्यानंतर बोलते. तर यूट्यूबचं पेमेंट माझं साधारणतः आजच्या रेटप्रमाणे मी 2 ग्रॅमपर्यंत सोनं घेऊ शकते, इतकं पेमेंट आले. मग तुम्ही बघा किती आलं असेल. कारण यूट्यूबचा एक क्रायटेरिया म्हणजेच एक नियम आहे की तुम्ही तुमचा आकड्यामध्ये पेमेंट जे आहे ते तुम्ही यूट्यूब व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. मग याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की माझं पेमेंट किती आलं असेल, तर ते मी सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि प्रयत्न कुठल्याही गोष्टीचे सोडू नका, प्रयत्न करत राहा. आणि मी इथपर्यंत आहे तर मी तुमच्यामुळं आहे, खरं तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळं आहे. खरंच तुमच्या सगळ्यांचे इतके मनापासून मी आभार आहे, इतकं प्रेम देता, छान छान कमेंट्स करता, 2-3 दिवस व्हिडिओ नाही आला तर व्हिडिओचा का टाकत नाही म्हणून तुम्ही मेसेज करता. तर मला जितक्या पण लोकांनी व्हिडिओ यूट्यूबसाठी विरोध केला ना, तर मला त्याचं दुःख आहे ना तुमच्या पुढं शून्य आहे असेल, मला ते दुःख वाटत नाही, ते विचार मी सगळे सोडून दिले. का तर त्यांच्याकडं त्यांचा विचार करण्यापेक्षा की प्रोत्साहन दिलं का त्यांनी विरोध केला, ह्याच्यापेक्षा यूट्यूबमुळे माझ्याकडे एवढी मोठी छान फॅमिली आहे माझी आज 5000 सबस्क्रायबरची, आणि ही अशीच फॅमिली आपली मोठी होत जावो हीच स्वामींचरणी माझी प्रार्थना आहे. आणि पेमेंटबद्दल तर मला जितकं सांगता येईल, मला खूप सांगण्यासारखं आहे, माझ्या मनात खूप गोष्टी आहेत, पण मला व्लॉग असा खूप मोठा होत जाईल, त्यामुळे मी एवढंच सांगते. कारण यूट्यूब करत असताना खूप अडचणी आलेत मला या 4 वर्षाच्या काळामध्ये, पण मला तुमच्यासोबत निगेटिव्ह काही शेअर करायचं नाही आहे, मला फक्त तुमच्याशी पॉझिटिव्ह शेअर करायचं आहे. तर माझं पेमेंट इतकंच आलेलं आहे. तिथं टायमिंग बघते, 12 मिनिटाच्या पुढे व्हिडिओ गेला आहे. तर नंतर कधी तर आणखीन तुम्हाला यूट्यूब संदर्भात काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट सांगा, कमेंट करून सांगा. मला जर शक्य होत असेल, ते जमत असेल तर मी तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि जरी आत्तापर्यंतच्या 4 वर्षाच्या प्रवासामध्ये माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर त्याबद्दल खरंच मी मनापासून क्षमस्व आहे. तर नंतर भेटते छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.